नमस्कार. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. राज्याच्या राजकारणात पडद्याच्या मागे सर्वात मोठ्या हालचाली, भाजपचं मोठं षडयंत्र, एकनाथ शिंदेच्या चौदाशे कोटींच्या त्या कंत्राटाची होणार चौकशी. महाराष्ट्रातसह शिंदे गटात मोठी खळबळ. भाजपा नेमका काय प्लॅन आखते जाणून घेऊया आजच्या महाराष्ट्रातील वीस राजकीय महत्त्वाच्या घडामोडी. उद्धव ठाकरेंचा विजय देखील महत्त्वाचा आहे. अतिशय महत्त्वाच्या पंधरा आणि वीस घडामोडी जाणून घेऊया अपडेट. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या वाहनाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी, लगेच मेलद्वारे धमकी दिल्यानंतर पोलिसांनी केली चौकशी. एकदा धक्का देऊया की पुन्हा दिसणारच नाही उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंची शिवसेना धक्क्यावर धक्के घेत असताना उद्धव ठाकरेंची मिश्किल टिप्पणी. महाराष्ट्राची ऊर्जा निर्मिती होणार दुप्पट. ऊर्जा परिवर्तनासाठी तीन लाख कोटींचा आराखडा अखेर झाला तयार. वीजही मोफत मिळण्याची शक्यता. किल्ले शिवनेरीवर मधमाशांच्या हल्ल्यात वीस शिवभक्त जखमी. शिवनेरीवर रंगला छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव सोहळा. प्रचंड गर्दी आणि विक्रमांसह शिवजयंती साजरी. शिवरायांना अभिवादन करण्यावरून वाद. राहुल गांधींच्या श्रद्धांजली शब्दावरून भाजपचा गदारोळ. मोदींच्या होमेज वर मात्र चिडचूप. पीओपी बंदीचा पेच, भाद्रपद चतुर्थीच्या सोहळ्यावर विघ्न. पाच टक्के मूर्ती कामगारांच्या रोजगारावर येणार गदा. या घडीची सर्वात मोठी अपडेट. अदानीचा विरोध जुगारून मुंबई विमानतळावरती दणक्यात शिवजयंती साजरी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा लोकाधिकार समितीचा अखेर अदानींना हिसका दाखवलाच. धनंजय मुंडेंनी खोटं बोलून केला महाघोटाळा. मंत्रिमंडळात न झालेल्या निर्णयाचा आदेश काढून दोनशे कोटी उचलल्याचा दावा. अंजली दमानियाचा मोठा आरोप. निवडणूक आयुक्तांची नियुक्ती सरकारच करणार असेल तर देशातील लोकशाही धोक्यात. सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रशांत भूषण यांचा जोरदार युक्तिवाद. भाजप सरकार पडले तोंडावरती. हिंदुस्थानकडून आयात शुल्क घेणार, माझ्याशी कोणीही वाद घालू शकत नाही. डोनाल्ड ट्रम्प निर्णयावरती ठाम. नरेंद्र मोदींना त्यांनी अखेर झिडकारले आणि स्पष्ट सांगितले.
दिव्यांगासाठीचे राज्यातील पहिले नाट्यगृह नाशिकमध्ये येत्या डिसेंबरपर्यंत मूर्त स्वरूप देणार दोनशे पन्नास आसन क्षमतेचे प्रेक्षागृह. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता यांची नियुक्ती. शपथविधीसह पंतप्रधान आणि एनडीएचे सर्वच मुख्यमंत्री होते हजर. नगरसेवक ते मुख्यमंत्री असा प्रवास रेखा गुप्तांचा अतिशय वाखाणण्याजोगा. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याला शरद पवार, अजित पवारांचा विरोध होता. संजय राऊत यांचा दावा. भाजपने शब्द पाळला नसल्याचा केला आरोप. महाकुंभ मेळ्याची उलाढाल तीन लाख कोटींवरती. केवळ प्रयागराज नव्हे तर अयोध्या, वाराणसीतील बाजारपेठांना मिळाली महाकुंभामुळे झळाळी. मुंबईकरांच्या वडापाव पावभाजीवरती संक्रांत. लाकूड व कोळसा बंदीमुळे बेकरीत बेकरीत पावच बनणार नाहीत. बेरोजगारी वाढण्याची झाली शक्यता. मुंबईत वीस लाख जुन्या वाहनांना लागणार हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. हा प्लेट लावल्याने होणार सर्वांचाच मोठा खर्च. शंभूराजेंनी भोगलेल्या यातना असह्य करणाऱ्या अभिनेता विकी कौशलने किल्ले रायगडावरती व्यक्त केली भावना. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी मात्र संकटात. नोंदणीत अडथळे, मॉइश्चरचा भाव बारदान तुटवड्यामुळे अडचणी निर्माण. राज्यातील पाणीसाठा समाधानकारक. धरणामध्ये साठ टक्क्याहून अधिक जलसाठा. सर्वच धरणांच्या जलसाठ्यात गतवर्षीपेक्षा तेरा टक्के वाढ असल्याची माहिती. शिवरायांना बंदी केलेल्या जागी होणार भव्य स्मारक. आग्रा किल्ल्यात शिवजयंतीचा भव्य महोत्सव. राष्ट्रभावना जागवणाऱ्या गीतांनी रंगत. अतिशय महत्वाची कार्यक्रम. शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास पवारांचाच विरोध होता. महाविकास आघाडीतील तेव्हाच्या जवळजवळ दहा नेत्यांचा होता विरोध. संजय राऊतांचा गौप्यस्फोट. लाडक्या बहिणींनी सुरू केलेली क्रेडिट सोसायटी राज्यभर विस्ताराचा होणार विचार. पंधराशे रुपये भरून महिला करतायत सर्वात मोठा व्यवसाय. राजीनामानंतर जानावळे यांनी घेतली उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मी आजही कट्टर आणि कडवट शिवसैनिक, ठाकरेंना दिली त्यांनी आपले स्वतःहून मातोश्रीवर जाऊन ग्वाही.
ठाकरे बंधूंनी एकत्र यावे, शिवसेना भवनासमोर बॅनर, दोघांचा एकत्र फोटोही लावला. आगामी काळात दोन बंधू एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष. शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण, मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावरती शिंदेगटाचा अघोषित बहिष्कार. नगरविकास कामांचा निधी देत नसल्याने भाजपाच्या नेत्यांची एकनाथ शिंदेवरती प्रचंड नाराजी. कापूस खरेदीसाठी केंद्राशी चर्चा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महाराष्ट्रात अजून कापूस खरेदी केंद्र वाढवण्याची शक्यता निर्माण झाली. राजकीय पक्ष आरटीआयच्या कक्षेत येणार, सुप्रीम कोर्ट एप्रिलमध्ये करणार विस्तृत सुनावणी, परंतु राजकीय पक्ष यांना धुडकावतात. कुंभस्नानामुळे मोक्ष मिळत नाही, श्री श्री रविशंकर यांचे सर्वात मोठे वक्तव्य. महाराष्ट्रात करमणूक कर रद्द केला आहे. छावा चित्रपटाबद्दल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला असताना त्यांनी स्पष्ट शब्दात दिले सांगून, छावा महाराष्ट्रात करमणूक मुक्त.